नमस्कार मंडळी, आज आपण कोणताही ताकझाम न करता, भरपूर अशी भांडी न वापरता फक्त एकाच भांड्यात आपण आज मस्त चविष्ट अशी पावभाजी बनवणार आहोत. मुलांच्या बड्डेसाठी आपण ही पावभाजी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी करण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सुरुवातीला आपल्याला 1 चमचा बटर घालायचं आहे. बटर जळू नये यासाठी आपल्याला यामध्ये 1.5 चमचा तेल ओतायचं आहे. तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. ते छान असे आता आपल्या तेल आणि तुपावरती परतून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटभर आपण हे परतून घेऊया. कांदा छान परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा धनापूड घालत आहे. धनापूड घातल्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट घातल्यानंतर इथे मी 1 चमचा सुरुवातीला पावभाजी मसाला घालत आहे. पावभाजी मसाला आपण नंतरही घालणार आहोत. आता इथे मी सुरुवातीला फक्त 1 चमचा घालत आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आता पुन्हा आपण साधारण 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टॅमॅटो घेतलेले आहेत. टॅमॅटो घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. टॅमॅटो छान परतल्यानंतर इथे मी पाव वाटी इथे मटार घेतलेले आहेत फ्रेश. त्यानंतर 1 वाटी इथे मी सिमला चिरून घेतलेली आहे बारीक, ती घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला गाजर घालायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला बीट घालायचा आहे. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे त्याच्यावरचे साल काढून त्याचे तुकडे करून घातलेले आहे. त्यानंतर फ्लावर घालायचे आहे. फ्लावरसुद्धा मी इथे 1 वाटी घेतलेली आहे. आता भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे सर्व मसाल्यामध्ये छान असं आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. या स्टेजला आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही मीठ तुमच्या अंदाजानुसार घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी साधारण 2 ते 3 ग्लास पाणी घालत आहे आणि पाणी घातल्यानंतर आता आपण याचा कुकर लावून घेऊया. आणि आता आपल्याला कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि ते 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेत आहे. कुकर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला असं स्मॅश करायचं आहे. आणि बघा फक्त कुकरमध्येच आपण स्मॅश करून घेतलेलं आहे आणि अगदी मस्त असं बारीक झालेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या पावभाजीला खूप सुंदर रंग आलेला आहे. बीट गाजर घातल्यामुळे खूप सुंदर रंग येतो.
आणि मला इथे पावभाजी थोडीशी दाटसर वाटते, त्यामुळे मी यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला क्वांटिटी किती हवी त्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मात्र गरमच घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जर का तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. तर इथे मी उरलेला जो पावभाजी मसाला आहे तो घालत आहे आणि पुन्हा थोडंसं बटर घालायचं आहे. आता पावभाजीमध्ये तुम्ही जितका बटर घालाल तितकी तुमची पावभाजी छान टेस्टी होते. तर इथे तुम्ही अजून 2-3 वेळा जरी बटर घातला तरी काही हरकत नाही आहे. आता इथे 1 ते 2 मिनिटांनंतर मी इथे हातावरती 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. ती हातावरती छान अशी चोळून घ्यायची आहे आणि चोळल्यानंतर आता आपण पावभाजीवरती घालायची आहे आणि अजून थोडंसं आपण यावरती बटर घालणार आहोत. पावभाजीमध्ये जितकं बटर घाला तितकी पावभाजी छान टेस्टी होते. आता पुन्हा आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या पावभाजीला. बघा, पुन्हा मी आता यामध्ये बटर घातलेलं आहे. आता भाजीसाठी लागणारा पाव आपण भाजून घेऊया. एका पॅनवरती आपल्याला थोडंसं बटर घालायचं आहे आणि यावरती आपल्याला थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि यावरती आपला जो पाव आहे तो छान असा शेकून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी हॉटेलसारखा आपला जो पाव आहे तो तयार होतो. दोन्ही बाजूनी छान असं बटरवरती आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता कोणताही ताकझाम न करता झटपट अशी आपली चविष्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा माझ्या पद्धतीने पावभाजी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.